अभिमान स्त्रीत्वाचा. तो म्हणतो नवरा आहे मी तुझा, ती म्हणते बायको आहे मी तुमची. तो म्हणतो मालक आहे मी तुझा, ती म्हणते गुलाम नाही मी तुझी. तो म्हणतो माझं नाव दिलंय मी तुला, ती म्हणते माझी ओळख आहे मला. तो म्हणतो सोन्याच्या पिंजऱ्यात राहतेस तू माझ्या, ती म्हणते मोकळं आकाश त्याहीपेक्षा प्रिय आहे मला. तो म्हणतो सगळं ऐकावं लागेल माझं, ती म्हणते माझं मत मांडण्याचा अधिकार आहे मला. तो म्हणतो तुझी पायरी धरून तू वाग, ती म्हणते तुम्ही तुमची पायरी विसरू नका. तो म्हणतो उलट उत्तर देतेस तू मला, ती म्हणते खरं आणि स्पष्ट बोलण्याचे संस्कार आहेत मला. तो म्हणतो चूल आणि मूल हेच अस्तित्व आहे तुझं, ती म्हणते कमजोर समजताय तुम्ही स्त्रियांना. तो म्हणतो स्त्री असण्याचा गर्व आहेस तुला, ती म्हणते गर्व नाही अभिमान आहे मला, अभिमान आहे मला, स्त्रीत्वाचा अभिमान आहे मला. धन्यवाद.